एकेकाळी ज्यांचं नाव जरी घेतलं तरी महाराष्ट्र हादरायचा, ज्या बाळासाहेब ठाकरे यांच्या नावावर आज राजकारणात प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी थेट म्हटलंय, ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेबांच्या काळात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून आले असते. काय आहे या वक्तव्यामागचं राजकारण आणि ठाकरे नाव आज किती परिणामकारक आहे, चला जाणून घेऊया आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संजय गायकवाड हे शिंदे गटाचे ज्येष्ठ आमदार आहेत. लातूरमध्ये बोलताना त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं, ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब ठाकरेंच्या काळात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून आले असते, पण तेव्हा सुद्धा सत्तर ते चौऱ्याहत्तर जागा मिळवण्यात मर्यादा आल्या. त्यांच्या या विधानाने उद्धव ठाकरे गटांवर सरळ राजकीय हल्ला करण्यात आला आहे, कारण ठाकरे हे नाव म्हणजे शिवसेनेची ओळख मानली जाते. पण संजय गायकवाड म्हणतात, लोक किती काम करत आहे हे महत्त्वाचं आहे, केवळ नावावर जनतेचा विश्वास बसत नाही. या विधानामागे एक मोठा राजकीय संकेत आहे. शिंदे गट स्वतःला खरी शिवसेना मानतो आणि उद्धव ठाकरे गट नेतृत्वावर सातत्याने प्रश्न उपस्थित करतो. दोन हजार बावीस मध्ये शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेना दोन गटात फुटली, एक शिंदे गट आणि दुसरा उद्धव ठाकरे गट. आज शिवसेनेच्या नावावर, चिन्हांवर आणि नेतृत्वावर राजकीय संघर्ष सुरू आहे आणि अशा वेळी ठाकरे नावाचा ब्रँड आहे की नाही हा मुद्दा अत्यंत संवेदनशील ठरतो. महाराष्ट्रात राजकारणात नेहमीच भावनेच्या आधारे राजकारण केलं जातं. बाळासाहेब ठाकरे यांच्या कर्तृत्वावर हे अफाट होतं, पण संजय गायकवाड सांगतात की फक्त नावाने निवडणुका जिंकता येत नाही, तर कामगिरी महत्त्वाची असते. हा संदेश फक्त ठाकरे गटालाच नव्हे तर सर्व राजकीय नेत्यांसाठी आहे की लोक आता विचार करतात, प्रश्न विचारतात आणि कामगिरी पाहतात. तर मित्रांनो, संजय गायकवाड यांचं वक्तव्य, तुमचं मत काय आहे? नाव ठाकरे ब्रँड आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.